विकास ड्रायव्हर अपसिंगे.
सुटला.
आठला रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण. नऊला
एकोणचाळीस एकोणचाळीस सुटला या मैदानातला आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी सीमेला पात्र? दोघात काटा कीर लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? लढत लढत बाजी मारली, अतिशय सुंदर. ए मागणं गाड्या
गाडीवर लक्ष द्या रे, गाडीवर लक्ष द्या.
बघा किती गावली.
हा फॅन.
गट क्रमांक अडतीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक अडतीस चा निकाल. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, पावती क्रमांक सहाशे सेहेचाळीस या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजेते गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे हो.
चाळीस सुटण्यासाठी सज्ज झाला. गड क्रमांक या मैदानातला चाळीस सुटतोय. एक वरती दिशा विजय वाघमोडे खळम, दोन ला कैलास निवृत्ती पांडुरंग गोळे रामवाडी, तीन वरती राकेश नामदेव सुतार कासार अंबोली मुळशी, चारला विजय मस्के लोणी प्रवरा, पाचला जानादेव ट्रस्ट मंडळ कटगुण, सहाला मिथुन पवार सुमित भोसले नांदवाळ, सातला जीवन वैभव सावंत मोडे कराड, आठला श्रद्धा प्रवीण घाडगे पळसगाव, नऊला राजाभाऊ मारणे देवा बावऱ्या ग्रुप उरवडे मुळशी, दहाला दुर्वा विशाल सुतार, अकराला सृष्टी संदीप दुबे जेजुरी आणि बाराला शरद ड्रायव्हर आंधळी. हा गट क्रमांक चाळीस सुटण्यासाठी सज्ज.
अडतीस
या ठिकाणी शिवराज भाऊ इंगवले याच्याकडून लखनची सुंदर गाडी पळवली छोट्यानं, त्याबद्दल छोट्या आपल्याला पाचशेचा इनाम आहे, तो गणेश शेटकडे आहे, तो त्यांच्याकडनं घ्या.
वळ.